यंदा मोसमी पाऊस नेहमीच्या वेळेआधी म्हणजे जूनच्या पहिल्या आठवड्यात मुंबईत दाखल होण्याची शक्यता हवामान अभ्यासकांनी वर्तवली आहे. त्यामुळे उकाड्याने त्रस्त असलेल्या मुंबईकरांसाठी ही आनंद वार्ताच ठरते. नैऋत्य मोसमी पाऊस बंगालच्या उपसागरातून प्रवास करत 1 जूनच्या आसपास केरळमध्ये दाखल होतो. त्यानंतर अरबी समुद्र आणि बंगालच्या उपसागरातून पुढे सरकत तो 5 जूनपर्यंत कर्नाटक, तामिळनाडू, आंध्र प्रदेश आणि ईशान्येकडे राज्यात दाखल होतो. 10 जूनला महाराष्ट्र, छत्तीसगड, पश्चिम बंगाल, बिहार या राज्यात पोहोचतो. केरळमध्ये मोसमी पाऊस दाखल झाल्यानंतर साधारण 6 ते 8 दिवसांनी मोसमी पाऊस महाराष्ट्रात दाखल होतो. दरम्यान हवामान अभ्यासकांनी व्यक्त केलेल्या अंदाजानुसार यंदा मोसमी पाऊस मुंबईत जूनच्या पहिल्या आठवड्यात दाखल होण्याची शक्यता अधिक आहे. सामान्यतः मुंबईत पावसाळा 10 जून नंतर सुरू होतो, परंतु यंदा 8 ते 11 जून दरम्यान पावसाळा सुरू होण्याची 92% शक्यता वर्तवण्यात आली आहे. यामुळे मुंबईकरांना यंदा जूनच्या मध्यापर्यंत पावसाची वाट पाहायला लागणार नाही. भारताच्या भूमीवर नैऋत्य मोसमी वारे पहिल्यांदा अंदमान निकोबार बेटावर आणि नंतर केरळमध्ये दाखल होतात. तेथून नंतर टप्प्याटप्प्याने मोसमी पाऊस महाराष्ट्र आणि देश व्यापतो. साधारण मे महिन्यापासूनच राज्यात पाऊस हजेरी लावतो, मात्र तो मोसमी पाऊस नाही. मोसमी पावसाची सुरुवात झाली किंवा मान्सून सक्रिय झाला हे वातावरण, हवामानाची विशिष्ट स्थिती याबाबतच्या संकेतांच्या आधारे जाहीर केले जाते.